नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पोटलीतील पुढची वस्तू म्हणजे कवडी. आता कवडी ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, कारण कवडी ही सुद्धा समुद्रातून आलेली आहे आणि समुद्रातल्या प्रत्येक वस्तू ही लक्ष्मी मातेशी कुठं ना कुठंतरी तिचा संबंध आलेला आहे, कुठं ना कुठंतरी जोडलेली जाते. आणि कवडीसुद्धा अशीच वस्तू आहे की जी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण ह्या पोटलीमध्ये कवडीसुद्धा ठेवत असतो. आता ही कवडी एवढी प्रिय का आहे तिला, तर त्याची एक अगदी छोटीशी गोष्ट आहे, ती मी तुम्हाला आधी सांगते. एकदा शंकर भगवान आणि पार्वती माता सारीपाट खेळत असतात आणि सारीपाट खेळत असताना ते तिथं नारद मुनी येतात. नारद मुनी आल्यानंतर ते बघतात की पार्वती मातेच्या हातामध्ये कवडी आहे. आणखीन ते विचारतात की अशी काय प्रिय आहे तुम्हाला ही कवडी, आणि की जिच्या निर्णयामुळे तुम्ही खुद्द महादेवांनासुद्धा तुम्ही हारलं म्हणून सांगत आहात, असा निर्णय तुम्ही देत आहात, तर असं काय आहे? तर तेव्हा शंकर भगवान त्यांच्याकडे बघून हसतात आणि एक कवडी सारीपाटावरची उचलतात आणि नारद मुनींच्या हातात देतात आणि त्यांना म्हणतात की ही कवडी घ्या आणि ह्या कवडी इतकं तुम्ही धन घेऊन या. नारद मुनी म्हणतात ठीक आहे, म्हणून नारद मुनी जातात इंद्रदेवांकडे. इंद्रदेवांच्या इथं गेल्यानंतर ते सांगतात की ही जी कवडी आहे तर हिच्या इतकं मला धन हवं आहे हिच्या तुलनेत. तर इंद्रदेव आणि चंद्रदेव सुद्धा हे बघून हसतात की एवढीशी कवडी आणि हे काय धन मागतायत. आणि मग ते कुबेरांकडे जातात, त्यांना सांगतात की एवढं धन आपल्याला हवं आहे. कुबेर भगवान तराजू घेतात आणि एकीकडे कवडी ठेवतात, दुसरीकडे त्यांचा पूर्ण भंडार तिथं ठेवतात, तरीसुद्धा कवडीचा जो तराजू आहे तो काही समतोल होईना. आणि मग हे सगळं बघितल्यानंतर शेवटी इंद्रदेव त्यांचा मुकुट त्याच्यावर ठेवतात, तरीसुद्धा तो तराजू समतोल होईना. आणि मग त्यांना त्यांची चूक लक्षात येते आणि मग ते सगळे शंकर भगवान आणि पार्वती मातेकडे जातात आणि ते सांगतात की आम्हाला माफ करा. हा जो त्यांच्याकडनं अपराध झालेला असतो तर ह्या अपराधाप्रित्यर्थ सगळे देव एकत्रित येऊन कल्लोळ तीर्थ त्याची निर्मिती करतात. तर हे कल्लोळ तीर्थ म्हणजे कुठलं, तर तुळजापूरला जर तुम्ही कधी गेलात तर तिथं कल्लोळ तीर्थ आहे आणि त्या तीर्थामध्ये आधी लोक स्नान करतात किंवा कधी कधी पाय धुतात आणि मगच वरती जातात. तर हाच तो कल्लोळ तीर्थ. आपण बघतो की तुळजापूरला जर तुम्ही गेलात तर तिथं बऱ्याच कवड्याच्या माळा असतात. त्याचबरोबर ह्या ज्या कवड्या आहेत तर त्या लक्ष्मी मातेच्या श्रीयंत्रावर सुद्धा काही जणं ठेवतात. ज्यांच्याकडे परडी आहे त्या ज्या जोगत्या म्हणतो आपण त्यांना, तर त्या जोगत्या ज्या असतात तर त्यांच्याही गळ्यात आपण कवडीची माळ बघतो. तर अशी ही कवडी, तर ह्या कवडीचे बरेच प्रकार आपल्याला आढळतात. पहिली कवडी म्हणजे महालक्ष्मी कवडी. ह्या कवडीवर तपकिरी रंगाचे ठिपके असतात. दुसरी कवडी म्हणजे अंबिका भट कवडी. ही जी कवडी असते ती थोडी खडबडीत असते आणि पिवळसर रंगाची असते. तिसरी कवडी म्हणजे येडेश्वर कवडी. ह्या कवडीवर राखाडी रंगाची हलकेसे पिवळसर अशी छटा असते. आणि चौथी कवडी म्हणजे यल्लमा कवडी.
ही जी कवडी आहे तर ती ही अगदी शुभ्र असते, म्हणजे तिच्यावर कुठलाही डाग नसतो, अगदी दुधासारखी ही कवडी असते. तर असे हे कवडीचे प्रकार आहेत. ह्या कवड्यांमध्येही अजून बरेच प्रकार खरं तर आढळतात, पण आपण जे लक्ष्मीसाठी वापरतात, मग आपली महालक्ष्मी असेल, तुळजापूरची देवी असेल किंवा यल्लम्मा देवी असेल, तर त्यांच्यासाठी ह्या कवड्या वापरल्या जातात. आणि अशा ह्या कवडीला खूप महत्त्व आहे, ही अतिशय प्रिय आहे लक्ष्मी मातेला. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या. धन्यवाद. स्वामी ओम.